Ahmednagar जिल्ह्यात होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या वारंवार होणाऱ्या घटना बघता पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला तपासाचे आदेश दिले होते. दरम्यान जिल्ह्यात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनेची पद्धत बघता पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेत तसेच सीसीटीव्ही व्हिडिओच्या आधारे तपास केला असता रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद चव्हाण हा आपल्या वेगवेगळ्या साथीदारांसोबत जिल्ह्यात चेन स्नॅचिंग करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी विनोद चव्हाण याला अटक करून त्यांच्या दोघा साथीदारांनाही अटक केली आहे. दरम्यान त्यांच्याकडे पोलिसांची कसून चौकशी केली असता जिल्ह्यातील अहमदनगर शहराबरोबर कोपरगाव, संगमनेर, शिर्डी, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली असून पोलिसांनी आरोपीकडून तब्बल सतरा लाख रुपयांच्या वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
Ahmednagar अ, जिल्ह्यामध्ये मागील अ, तीन चार महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी अ, बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना अ, तिथे C C T V footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण, राणा श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण दीड दोन महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज श्रीरामपूर येथे अ, स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्रीकरता इथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण चौदा चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये पंधरा लाख पाच हजार रुपयाचे सोन्याचे साधारण वीस तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे. महिला भगिनी ह्या अ, सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी अ, सुरक्षितता, योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या सम या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद छंग्या खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या दोन साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर तीन साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहे.